नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? वंजारी सिस्टर्स अँड फॅमिली या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत टिपिकल गाड्यावरती जे juice मिळतात ना त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गाड्यावरती कोणत्याही सीझनमध्ये गेलं ना तरी तिथे प्रत्येक फळाचा juice अवेलेबल असतोच. मग त्या सीझनमध्ये ते फळ असो किंवा नसो. म्हणजेच काय, गाड्यावरती juice बनवताना बऱ्याचदा वेगवेगळ्या क्रशचा वापर केलेला असतो आणि अर्थातच साहजिकच आहे, कारण एखाद्या सीझनमध्ये जर ते फळ अवेलेबल नसेल तर क्रश मात्र एनी टाईम आपल्याकडे असतोच ना. त्यामुळेच कोणत्याही सीझनमध्ये आपण सगळ्या फळांचा आस्वाद घेऊ शकतो आणि गाड्यावर सुद्धा हीच पद्धत फॉलो केली जाते. चला तर मग आज मी तुमच्यासोबत तीच सगळी रेसिपी शेअर करणार आहे आणि घरामध्ये अशा प्रकारे juice बनवताना कोणकोणत्या सिक्रेट टिप्स फॉलो केल्या पाहिजेत ज्यामुळे आपला पण juice त्यांच्यासारखाच एकदम मस्त क्रीमी आणि फेसाळलेला तयार होईल, हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर सगळ्यात पहिली आणि एकमेव महत्त्वाची टिप म्हणजे या रेसिपीसाठी आपल्याला अर्थातच दूध लागतं. तर हे दूध आपल्याला कंपल्सरी डीप फ्रीजरमधून मस्तपैकी सेट करून घ्यायचं आहे. तर हे एक लिटरचं पॅकेट होतं आणि हे मी असंच रात्रभर डीप फ्रीजरमध्ये ठेवलं होतं आणि मस्त त्याचा कडक बर्फ तयार झाला होता. आणि आता दहा ते पंधरा मिनिटापूर्वी मी हे बाहेर काढलंय, त्यामुळे बघू शकता हे बाहेरच्या बाजूने आता हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आता असंच दूध आपण डायरेक्टली juice बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर हे कच्चं दूध आहे, म्हणजे ऑफकोर्स पॅकेट फोडलेलं नव्हतं, मी डायरेक्टली विकत आणलं दूध आणि ते लगेचच डीप फ्रीजरमध्ये ठेवलं. पण काही जणांना कच्चं दूध पचत नाही किंवा त्याच्यापासून लगेचच juice वगैरे बनवला आणि तो पिला तर त्रास होतो. तर असं असेल तर तुम्ही हे दूध तापवून घेऊ शकता आणि मग तापवल्यानंतर ते थंड करून घ्या. मग कुठल्या तरी एअरटाईट डब्यामध्ये किंवा बाउलमध्ये वगैरे भरा आणि मग ते डीप फ्रीजरमध्ये सेट करून घ्या. तसं केलं तरीही चालेल. तर हे सगळं दूध मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय आणि आता तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, एकदम मस्त कुरकुरीत असा हा बर्फ तयार झालेला आहे. ज्यावेळी आपण पाण्याचा बर्फ तयार करतो त्यावेळी तो एकदम कडक तयार होतो आणि एकदम गुळगुळीत असं टेक्स्चर असतं त्याचं, पण दुधाचा बर्फ मात्र मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतो. तर याचा आवाज मी तुम्हाला ऐकवते म्हणजे तुम्हाला कळेल की याचं टेक्स्चर नक्की कसं आहे. तर बघितलं ना, हाच फरक आहे दुधाच्या बर्फामध्ये आणि पाण्याच्या बर्फामध्ये. तर आता हा तयार केलेला बर्फ आपण डायरेक्टली वापरणार आहोत juice बनवण्यासाठी. चला तर मग आता एक एक करून आपण हे juice बनवून घेऊया. तर त्यासाठी मी घेत आहे एक ज्यूसरचा जार किंवा कुठलाही ब्लेंडिंग जार तुम्ही घेऊ शकता ज्यामध्ये बर्फ इझिली ब्लेंड होतो असा जार घ्यायचा आहे आपल्याला. तर यामध्ये आपण ॲड करतोय तयार केलेला बर्फ.
दुधाचा बर्फ ऑफकोर्स. तर हा एक कप एवढा मोजून मी घेतलेला आहे. तर माझा कप आहे दोनशे पन्नास एम एलचा, तुम्ही कुठल्याही कपने हे मोजून घेतलं तरी चालेल. तर यामध्ये आता आपण बनवतोय सगळ्यात आधी स्ट्रॉबेरी juice. तर आपण घेत आहोत अर्थातच स्ट्रॉबेरी क्रश. तर एक कप दुधासाठी मी असं सांगेन की तीन टेबलस्पून क्रश तुम्ही यूज करावा, कारण एवढं प्रमाण परफेक्ट आहे आणि एवढ्या प्रमाणामध्ये पुरेसा त्या फळाचा फ्लेवर juice ला लागतो आणि व्यवस्थित मस्त गोडी वगैरे सुद्धा मेंटेन होते. सो तीन टेबलस्पून स्ट्रॉबेरी क्रश मी यामध्ये टाकलेला आहे आणि यासोबतच आपण ॲड करतो यामध्ये साखर. साखर पूर्णपणे तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे किती टाकायची. मी इथे दीड टेबलस्पून एवढी ॲड केली आहे. यासोबतच मी दोन ते तीन बर्फाचे खडे यामध्ये टाकतीये. खरं तर यामध्ये बर्फ नाही टाकला तरीही चालेल, कारण दुधाचा पण आपण बर्फच तयार करून घेतलेला आहे. पण तरीसुद्धा गाड्यावरती ते बर्फ टाकतात, कारण फक्त अस्सल दुधाचा juice ते पण दहा पंधरा रुपयामध्ये जर ते देत असतील तर त्यांना पण परवडलं पाहिजे ना हो, आणि आपण त्यांचा पण विचार केलाच पाहिजे. त्यामुळे ना ते बर्फ पण त्यामध्ये टाकतात, जेणेकरून बर्फाची म्हणजेच पाण्याची क्वांटिटी पण त्या juice मध्ये वाढते आणि त्यांना पण थोडासा फायदा होतो. तर आता हा juice मिक्सरमधून किती वेळाने कसा फिरवायचा हे मी पुढच्या juice मध्ये सांगेन, कारण आत्ता मी जी बडबड केली ती तुमच्यासोबत शेअर करणं पण तेवढंच गरजेचं होतं. तर अशा प्रकारे आपला स्ट्रॉबेरी juice इथे तयार झाला आहे. चला तर मग आता आपण बनवूयात मँगो juice. तर सेम पद्धत, पुन्हा एकदा मिक्सरच्या जारमध्ये मी ॲड करत आहे एक कप एवढा दुधाचा बर्फ आणि आता मी यामध्ये ॲड करणार आहे अर्थातच मँगो क्रश. तर पुन्हा एकदा तीन टेबलस्पून एवढा मँगो क्रश आपण यामध्ये ॲड करतोय. तर मंडळी, मी तुमच्यासोबत फक्त क्रश वापरून juice कसे बनवायचे हे शेअर करतेय, पण जर इथे तुम्हाला ओरिजिनल फळं वापरायची असतील ना तर तुम्ही डेफिनेटली वापरू शकता. आणि ओरिजिनल फळं वापरण्याचं फिक्स प्रमाण नाहीये, तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये एखादं फळ यामध्ये वापरायचं आहे ना तेवढं तुम्ही नक्कीच वापरू शकता आणि सेम याच पद्धतीने तुम्ही ओरिजिनल फळांचा juice पण बनवू शकता. आणि बऱ्याच गाड्यांवरती मी असे ओरिजिनल juice पण पिलेली आहे आणि ते पण कमाल लागतात. तर बघा, यामध्येच मी आवडीप्रमाणे साखर पण ॲड केलेली आहे, म्हणजेच दीड टेबलस्पून. तुम्ही प्रमाण कमी जास्त पण करू शकता. सोबतच काही बर्फाचे खडे टाकलेले आहेत आणि आता हे थोडंसं स्पॅच्युलाने मिक्स केलं, झाकण लावायचं आहे आपल्याला. आणि आता हा juice आपल्याला मिक्सरमधून कमीत कमी चार ते पाच मिनटं छान मस्तपैकी चर्न करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्ही बर्फाचा वापर करून एखादा juice वगैरे बनवता त्यावेळी तो जेवढा तुम्ही जास्त वेळ मिक्सरमधून फिरवाल ना तेवढाच तो मस्त क्रीमी आणि फेसाळलेला तयार होतो. तर बघू शकताय किती फ्रॉदी आणि काय मस्त असा हा juice तयार झाला आहे. तर मी सर्व करतेय आणि इतका क्रीमी आणि इतका टेस्टी लागतो हा प्यायला, मस्तच. तर चला आता याच पद्धतीने आपण शेवटचा juice तयार करतोय, तो म्हणजे ब्लूबेरी. आणि हाच फ्लेवर मला खूप जास्त आवडतो, म्हणजे सगळ्या juice मध्ये जर माझा कोणता फेवरेट असेल तर तो म्हणजे ब्लूबेरी juice आणि अतिशय कमाल लागतो हा. तर पुन्हा एकदा मी तीच प्रोसेस रिपीट करते. ज्युसरच्या जारमध्ये मी घेतलेला आहे एक कप दुधाचा बर्फ. त्याच्यामध्ये मी ॲड करत आहे तीन टेबलस्पून एवढा ब्लूबेरी क्रश. सोबतच मी ॲड करणार आहे चवीप्रमाणे साखर, म्हणजेच साधारणपणे एक ते दीड टेबलस्पून. आणि सोबतच यामध्ये आपण बर्फाचे काही खडे ॲड करणार आहोत. आणि येस, त्यानंतर झाकण लावायचं आहे आणि मस्तपैकी हा जो juice आहे तो मिक्सरमधून आपल्याला चार ते पाच मिनटं मस्तपैकी फिरवून घ्यायचा आहे किंवा चर्न करून घ्यायचा आहे. तर कसं असतं ना, जर तुम्ही नोटीस केलं असेल तर तुम्हाला जाणवलं असेल की गाड्यावरती ना juice बनवताना ते मिक्सर आहे तो तसाच ऑन ठेवतात बराच वेळ आणि juice तिथे आतमध्ये मस्तपैकी तयार होत असतो आणि त्यामुळेच त्यांचा juice एकदम क्रीमी, फ्रॉदी आणि फेसाळलेला तयार होतो. तर हेच आपण घरी पण करू शकतो अर्थातच, पण ना आपला जो मिक्सर आहे तो तशा पद्धतीचा पाहिजे. म्हणजे स्पेशली juice बनवण्यासाठी जो मिक्सर असतो किंवा जे मिक्सरचं भांडं असतं ना, ते जर तुमच्याकडे असेल तर चांगली गोष्ट आहे. पण जर तुम्ही घरातल्या साध्या मिक्सरचा वापर करणार असाल juice बनवण्यासाठी तर मात्र तुम्ही कंटिन्यू पाच सहा मिनटं असा मिक्सर चालू ठेवू शकत नाही, नाहीतर मग लोड येतो आणि मिक्सर बिघडू शकतो. माझ्याकडून एकदा हे झालेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. सो तुम्ही काय करा, दोन मिनटं मिक्सर चालू ठेवा, थोडासा बंद करा, पुन्हा दोन मिनटं चालू करा, पुन्हा बंद करा. असा गॅप घेत घेत तुम्ही हा juice नक्कीच बनवू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, खूप जास्त हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटेनच मी नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे म्हणजे घंटीचं चिन्ह, ते क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. यामुळे काय होतं, ज्यावेळी माझा नवीन व्हिडिओ येतो त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्या मोबाईलवर येतं आणि त्यामुळे तुम्ही माझी एकही रेसिपी मिस करत नाही. सो नक्की बनवून बघा अशा पद्धतीने juice आणि कसा वाटला तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटेनच मी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.